मिरज कोल्हापूर रस्त्यावर रजपूत गार्डनजवळ महात्मा गांधी चौक पोलिसांनी गांजावर कारवाई करत तब्बल दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी एकाकडून हस्तगत केला आहे. तर या गुन्ह्यातील एक जण फरार झाला आहे. धनंजय बळवंत भोसले वय तेहतीस राहणार साई मंदिर M I D C road Miraj याला पोलिसांनी अटक केली असून सूरज नागनाथ सरोदे राहणार रविवारपेठ जोशी गल्ली सोलापूर हा फरार झाला आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत अंमली पदार्थ विक्री आणि साठ्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी चौक पोलिसांना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने मिरजेतील कोल्हापूर रस्त्यावर रजपूत गार्डनजवळ एक व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित धनंजय भोसले याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदरचा गांजा हस्तगत करण्यात आला आहे. तर सदरचा गांजा हा सूरज सरोदे राहणार सोलापूर याच्याकडून मागून किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. तर याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, धनंजय चव्हाण, हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर, अभिजित पाटील, सूरज पाटील, राहुल क्षीरसागर, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टीनमेकर, सतीश कुमार पाटील, सुनील कांबळे यांनी केली आहे.